अमित.
भाऊ, आज देवेंद्र फडणवीस यांचा वाढदिवस होता. आपण जे आहे त्यांच्या नावे एक गड्ड्यात झाड लावत होते. काय कारण आहे आणि काय कारवाई आपल्यावर करण्यात आली?
बघा, जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत माननीय देवेंद्र फडणवीस, हे नागपूरचे आणि त्यासोबतच जे मंत्री आहेत सेंट्रलमध्ये ते जे आहेत गडकरी साहेब. आता एवढे मोठे मोठे मंत्री असल्यानंतर नागपूर सारख्या ठिकाणी जे ओव्हरब्रिज आहेत आणि जे रस्ते आहेत त्यामध्ये दीड दीड दोन दोन फुटाचे गड्डे झालेले आहेत आणि हे गड्डे झाल्यामुळे कसं आहे की ऍक्सिडेंटचे प्रमाण वाढलेले आहेत, लोकांचे जीव जात आहे. अशा वेळेस मग आम्ही हा निर्णय घेतला की त्यांचा वाढदिवस कसा साजरा करायचा मुख्यमंत्र्यांचा. तर आम्ही हा विचार केला सर्वांनी आम आदमी पार्टीतर्फे, मी नागपूर जिल्हा उपाध्यक्ष आहे शैलेश गजभिये, तर आम्ही सर्व ग्रुपने असा विचार केला की डिप्टी सिग्नल सारखा हा ठिकाण आहे ज्या ठिकाणी भाजपाचा गड आहे आणि या भाजपाच्या गडमध्ये ज्या प्रकारे गड्डे आणि ऍक्सिडेंट होत आहेत तर त्याचा निषेध म्हणून आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांचा वाढदिवस जो आहे हा आम्ही त्या गड्ड्यामध्ये झाडे लावून आम्ही हा साजरा करण्याचा आमचा पूर्ण प्रयत्न होता.
पण काय त्यांनी
पोलिसांना कारवाई डिटेन केलंय, काय सांगाल?
बघा, आज वाढदिवस असल्यामुळे पोलीस प्रशासनावरही खूप जास्त प्रेशर असेल आणि त्या प्रेशरमुळे त्यांनी आम्हाला ते पूर्ण करण्याच्या आधीच आम्हाला डिटेन करून टाकलेलं आहे.
तुम्ही झाड लावलेत का? तो आंदोलन सफल झालं का तुमचं?
आम्हाला माहिती आहे की आम्हाला आंदोलन सफल करण्यापूर्वीच उचललेलं आहे, म्हणजे प्रशासन सुद्धा यामागे ठीक आहे की सरकारच्या विरोधामध्ये कुठली अनैतिक कार्यवाही होऊ नये म्हणून.
अनैतिक कारवाई होती का आपण जे करत होते ते?
नाही, आम्ही नैतिक कार्य करत होतो, सेलिब्रेशन करत होतो, वाढदिवस साजरा करत होतो आम्ही त्यांचा.
सेलिब्रेशन करत होतो आम्ही.
आवाज दाबण्याचा प्रयत्न आहे का सरकारकडून?
आवाज दाबण्याचाच प्रयत्न.
100% आवाज दाबण्याचा प्रयत्न आहे हा.
ज्या ज्या बीजेपी डरती है, पुलिस को आगे करती है.
मध्ये विरोधी पक्षांना किंवा राजकीय पक्षांना जर कुठं कधी ठिकाणी चुक्याच्या पद्धतीनं प्रशासन काम करत असेल तर त्या ठिकाणी आवाज करण्याचा पुरेपूर अधिकार आहे. पण आज ठिकाणी या ठिकाणी जे आतापर्यंत काही लोकांचे त्या ठिकाणी जीव गेलेले आहे, त्यासाठी कोणाची जबाबदारी निश्चित केलेली आहे शासनानं? कोणाचीच नाही. पण या सर्व गोष्टी जर तुम्हाला जीव जाऊन जर तुमच्या डोळे उघडत नसेल आणि अशा पद्धतीनं आम आदमी पार्टी सत्याचा आवाज बनून, जनतेचा आवाज बनून जर आंदोलन करत असेल आणि प्रशासनाचं जर लक्ष केंद्रित करण्याचा प्रयत्न करत असेल तर आज लोकशाहीमध्ये आम्हाला आंदोलन करण्याचा सुद्धा अधिकार आहे ह्या भाजपा सरकारने हिसकावलेला आहे. तुम्ही बघू शकता आता कशा पद्धतीने आम्हाला उचलून त्या ठिकाणी डिटेन केलेलं आहे. हातामध्ये झाडं घेऊन आम्ही या ठिकाणी फक्त प्रशासनाचं लक्ष केंद्रित करायचं होतं. कोणत्याही प्रकारचं वाहतुकीसाठी अडथळा निर्माण करायचा उद्देश नव्हता. उद्देश फक्त एकच होता काय हा झोपेचं सोंग करणाऱ्या या भाजपा शासित प्रशासनाचं लक्ष गेलं पाहिजे, जनसामान्यांचे जीव जे जात आहेत ते वाचले पाहिजे, यासाठी आमचं आंदोलन होता. परंतु काय केलं शासनाने, लोक टॅक्स करता या करदात्याला यातल्या नागरिकांवरती आमच्यावर कारवाई करून हा अन्याय केलेला आहे त्यांनी. त्याचा जबाब माननीय नितीन गडकरी साहेबांनी आणि देवेंद्र फडणवीसांनी जनतेला दिलं पाहिजे.
देवेंद्रचे वाढदिवस आहे.
मी एकच म्हणू शकतो सर, तुम्हाला परत सर्वप्रथम तर आम आदमी पार्टीतर्फे तुम्हाला जन्मदिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आम्ही एकच म्हणतो का तुम्हाला दीर्घ आयुष्य मिळो. परंतु शासन प्रशासनाचा विशेष मला जी जबाबदारी दिलेली आहे केवळ महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून नाही तर महाराष्ट्र तुम्ही नागपूरचे तुम्ही इथले लोकप्रतिनिधी आहात, हे सुद्धा जबाबदारी तुम्ही विसरू नका. आणि नागपूरला तुम्ही जे पाण्यामध्ये तुम्ही बघितलं असेल कशा पद्धतीने पूरस्थिती निर्माण होते, या सर्व गोष्टी दाबण्याचा प्रयत्न करत आहेत शासन प्रशासन. तर एकच म्हणू शकतो का तुम्ही जे इथले नागपूरवरती लक्ष द्यावं आणि इथले गड्डेमुक्त नागपूरला करावं. धन्यवाद.
तर सहसंघटन मंत्री, आम आदमी पार्टी नागपूर. मी मुख्यमंत्री साहेबांना म्हणजे हात जोडून पाया पडून नम्र विनंती करतो की त्यांनी माझ्यासोबत झालं तसं घडायला नको. माझी आई स्वतः एका गड्ड्याने पडून आज पूर्ण बेडवर आहे. तसं मला वाटतंय का कोणाचंही असं माझ्यासारखं व्हायला नाही पाहिजे. म्हणून मी आज मुख्यमंत्री साहेबांना म्हणजे लक्षात आलं पाहिजे म्हणून आज आम्ही आम आदमी पार्टीतर्फे मुख्यमंत्री साहेबांना एक गिफ्ट म्हणून वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेतला होता. जिथे गड्डा तिथे झाड. नागपूर शहरात जिथे कुठेही गड्डा असेल तिथे आज आम्ही झाडं लावण्याचा प्रयत्न करणार होतो. आम्ही आमच्या गाडीमध्ये कमीत कमी 20 ते 25 झाडं आणले होते, पण पोलिसांचे जसं म्हणतात ना, बीजेपी सरकार जब जब डरते है तब तब पुलिस को आगे करते है, त्याच प्रकारे जसं आम्ही फक्त मेसेज व्हायरल केला तर पोलिसांनी जसं आमचं आज आम्ही RTO पूर्व नागपूरपासून आम्ही जसं आंदोलन स्टार्ट करणार होतो तसं लगेच त्यांनी म्हणजे आम्हाला डिटेन करायची सुरुवात केली. आज आम्हाला असं वाटायला लागलं 10-10 पोलीस स्टेशनमधून कंटिन्यू फोन यायला लागले. म्हणजे एक प्रेशर दिल्यासारखं केलं का तुमचा आवाज दाबण्याचा पूर्ण प्रयत्न केला गेला. तर म्हणजे तुम्ही कोणत्याही अशा प्रकारचं म्हणजे कोणतेही असे लोकशाहीत तुम्ही कामं करू शकत नाही, ज्याच्यामुळं मुख्यमंत्री साहेबांचं म्हणजे म्हणजे नामुष्की येईल अशी.
हा आंदोलन होता की वाढदिवस साजरा करण्याचा काही रूप नवीन धोरण तुम्ही अपनावलेलं होतं?
आमच्या एक सर्वांसारखं होतं, जसं कोणी रक्तदान करतात, कोणी मिठाई वाटप करतात, तसं आम्ही एक फक्त वृक्षदान करणार होतो. फक्त एवढंच होतं का आमचं रोडाच्या आजूबाजूला शोबाजी न करता जिथे गड्डे पडले आहेत त्या गड्ड्यांमध्ये वृक्ष लावून त्यांनाही आठवण करून देणार होतो का इथे सर गड्डा आहे, खोदायची गरज नाही, इथे आपण माती लावून झाड लावू शकत होतो. तितरमारे.